आज आपण मिश्र डाळ तांदळाचे आप्पे बघणार आहोत. बऱ्याच वेळा आपले हे आप्पे आहेत ते वातट किंवा कडक होतात. तर अशा वेळा जर डाळ आणि तांदळाचं प्रमाण अचूक असेल तर हे आप्पे आहेत ते अगदी मऊ लुसलुशीत राहतात. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथं मी अडीच वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपला साधा जो रेशनचा असतो असतो तो मी इथं वापरलेला आहे. आता याच वाटीनं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी पोहे घेतलेले आहेत, जे कांद्या पोह्याला पोहे वापरतो ना तेच पोहे वापरलेले आहेत. आणि एक छोटा चमचा मसाल्याच्या डब्यामधला असतो तो, ते एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथं मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना एक लक्षात ठेवा, डाळ आणि तांदूळ बुडेल त्याच्या अगदी थोडंसं वरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे डाळ आणि तांदूळ फुगेल तर पाणी राहता राहायला पाहिजे त्याच्यात, असं आपण हे बुडवून ठेवायचं आहे. कमीत कमी हे आपल्याला सहा ते सात तास भिजत ठेवायचं आहे किंवा रात्रभर भिजत घातलं तरी पण चालेल. आता मी हे सहा सात तास भिजत घातलेलं आहे. बघू शकता हरभऱ्याची डाळ शे भिजायला जरा वेळ लागतो, तर आता ही सहा ता सहा तासानंतर छान अशी भिजली गेलेली आहे. आता ह्याला आपण वाटून घ्यायचं आहे. वाटताना जर पाण्याचा वापर लागला तर हेच जे भिजवलेलं पाणी असतं तेच पाणी आपण वापरायचं आहे, हे लक्षात ठेवा, कारण ह्याच्यामुळं ना फर्मेंटेशनला खूप छान मदत होते आणि फर्मेंटेशन पण खूप छान होतं. जर आता थंडी पावसाळा चालू झालेला आहे तर अशा वेळा फर्मेंटेशन करायला खूप जास्त वेळ लागतो, तर हेच पाणी वापरल्यामुळे फर्मेंटेशन आपलं छान प्रकारे होतं. आता इथं आपण हलकंसं रवाळ वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही, तर हलकंसं रवाळ हे वाटून घ्यायचं आहे. आता च सर्व वाटून झाल्यानंतर इथं मी चमच्याच्या साहाय्याने एक पाच मिनटं हे पीठ आहे ते छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यातनं हवा असते ती राहता कामा राहिली पाहिजे आणि ते फर्मेंटे आपण जेव्हा हलवतो ना तर त्यात एअर धरली जाते, हे महत्त्वाचं आहे.
आता पीठ आहे ना ते छान मिक्स झालेलं आहे. आता परत ह्याला आपल्याला झाकून कमीत कमी रात्रभर किंवा आठ ते नऊ तास ठेवायचं आहे. आता मी हे रात्रभर ठेवणार आहे. आता सकाळी उठून बघते तर छान मस्त फर्मेंटेशन झालेलं आहे. पिठाला छान जाळी झालेली आहे, म्हणजे आपलं हे पीठ आहे ते छान असं फुगलं गेलेलं आहे. आता जास्त ह्याला हलवायचं नाही, तर आपल्याला जेवढे आप्पे तयार करायचे आहेत तेवढंच पीठ एका बा कुंड्यात किंवा एका पातेल्यात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्यातली हवा आहे ती निघून जाते. किती छान घट्टसर हे पीठ झालेलं आहे बघू शकता. आणि रवाळ वाटल्यामुळे आप्याला एक छान अशी रवाळ टेक्स्चर येतं. आता जेवढे मला आप्पे करायचे आहेत तेवढं मी पीठ हे बाजूला काढून घेतलेलं आहे. आता ह्याच पिठामध्ये आपल्याला हे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं मी आलं आणि मिरचीचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. आता ह्याच्यात तुम्ही भाज्या किंवा कांदा टोमॅटो ॲड करू शकता. तर आज मी हे प्लेन करणार आहे. मागच्या वर्षी मी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यात आप्पे एक वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत, तर त्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता इथं मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की मग आपल्याला ह्याच्यात आप्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्याच्या आधी हे ब्रशनं मी पूर्ण आप्याच्या या पात्राला ते तेल सगळीकडं पसरून घेते. पूर्ण तवा तापल्याशिवाय प पीठ घालू नका, नाहीतर मग आप्पे आहेत ते छान फुगले जाणार नाहीत. आता पळीनं आपल्याला कडेनं आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे पीठ, कारण मधली जे पा आप्पेचं पात्र आहे ते जास्त गॅसची फ्लेम असल्यामुळे ते खूप जास्त प्रमाणात तापलं गेलेलं असतं आणि मग बाकीचे आप्पे होईस्तोपर्यंत ते करपले जातात. त्यामुळे घालताना आप्पे नेहमी कडेनं घालायचे असतात. आता हे मिश्रण आपण घालून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण एक झाकण लावून वाफ आणून द्यायची आहे, म्हणजे वरचं मिश्रणसुद्धा छान असं सेट होईल. आता बघू शकता मस्त असे टम्म फुगले गेलेले आहेत, छान असे वर्ण ते फुगी मिश्रण आहे ते छान शिजलं गेलेलं आहे. आता मधले आप्पे बघूया. तर चमच्याच्या किंवा लाकडी एखाद्या काटेरी चमच्यानं आपण हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आप्प्यांना आणि छान असे मऊसूत होतात. त्यात आपण सर्व डाळींचा वापर केलेला आहे. आता हे दोन्ही बाजूनं आपल्याला पलटून झाल्यानंतर खालच्या बाजूनं पण आपल्याला पूर्णपणे ब्राऊन करून घ्यायचं आहे.
आता इथं सर्व आप्पे मी पलटून घेतलेले आहेत. आता खालच्या बाजूनं पण ते छान असे शेकून घेऊया. एक दोन ते तीन मिनटं आपण खालच्या बाजूनं छान शेकून घ्यायचे आहेत. बघा क कलरसुद्धा सर्व डाळी वापरल्यामुळे छान असा कलर आलेला आहे आणि खूप मऊसूत राहतात. दिवसभर जरी हे करून ठेवले किंवा एखाद्या वेळी मुलांच्या टिफिनला जरी दिले तरी अगदी मऊसूत राहतात. आता चेक करूया. बघू शकता खालून पण मस्त असे हे शेकले गेलेले आहेत. आता हे सर्व आपण काढून घेऊया. आता हे मस्त असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. त्यासोबत लागणारी खोबऱ्याची चटणी इथं केलेली आहे. आता हे आप्पे मी तोडून दाखवते. बघू शकता आत अशी मस्त जाळी पडलेली आहे आणि अगदी मऊसूत झालेले आहे. जसा केक असतो ना त्याप्रमाणे हे मऊसूत झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.